तर मंडळी, खूप छान वाटते कारण आपला सण सुरू आहे आणि प्रत्येक घराघरात गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, त्यांची पूजा आपण केलेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण दर्शन सुद्धा देवांचं घेतलेलं आहे. तर आजही Gauri मातेचं आगमन होणार आहे, त्यांची पूजा आपण बघणार आहोत, त्यांचा आगमन सोहळा आपण बघणार आहोत. तर हा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो, तर ह्या व्हिडिओ सोबत राहा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता आम्ही जातोय Gauri मातेच्या आगमन सोहळ्यात, तर तो सोहळा तुम्ही सुद्धा पहा. तर मी जितू स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं आपल्या मराठमोळ्या YouTube channel story on रोडमध्ये. तर मंडळी, गौरी गणपतीच्या सणानिमित्ताने तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, हे पहा, Gauri मातेच्या स्वागताची तयारी आपण पाहतोय आणि त्यानिमित्ताने ही पावलं काढण्यात आलेली आहे Gauri मातेची. आणि आता आपण पाहणार आहोत रांगोळी, जिथे Gauri मातेचं आगमन होणार आहे, विराजमान होणार आहे काही क्षणासाठी. तर ही पहा ती रांगोळी जिथे Gauri मातेचं आगमन होणार आहे आणि खूप छान अशी रांगोळी आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, फायनली Gauri मातेचं आगमन हे झालेलं आहे. सुचित राजन पाटील यांच्या घरची ही Gauri माता, जिचं दर्शन आपण घेतोय, प्रथम दर्शन, आणि Gauri मातेचं आगमन आपण पाहतोय. प्रत्येक वर्षी Gauri माता ही पाटील कुटुंबाच्या घरात विराजमान होते, तिचं दर्शन आपण घेतोय. हे बघा, हे मंगीचे काका आहेत, अशा पद्धतीने ते आनंदाने Gauri मातेचं स्वागत करत आहेत. मंडळी, Gauri मातेचं हे स्वागत पाहून अतिशय छान वाटते, कारण पारंपरिक पद्धतीने ही मंडळी दरवर्षी ह्याच रीतीने देवीचं स्वागत करतायत आणि कुठलाही डीजेचा आवाज किंवा कसलाही गोंगाट वगैरे न करता अगदी सोप्या पद्धतीने Gauri मातेचं ही मंडळी दरवर्षी स्वागत करतायत आणि खूप छान वाटते. हे बघा, Gauri मातेचं अति सुंदर असं रूप आपण पाहतोय.
आलोय मित्रांनो नायगाव येथील जावकर कुटुंबाच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आणि जेथे दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पा विराजमान होतात त्यांचं आपण दर्शन घेतोय. हे पहा, अतिशय सुंदर अशी सुबक अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपण पाहतोय. खूप छान आणि गोड असं रूप देवाचं आपल्याला इथे पाहायला मिळते. खूपच सुंदर. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या देवांचं.
करता दुर्हर्ता Gauri पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रक्त चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो
मंडळी, Gauri mata म्हणजे कोण? Gauri mata म्हणजे श्री पार्वती माता. ही देवी प्रत्येक वर्षी Gauri मातेच्या रूपात प्रत्येक घराघरात विराजमान होते. Gauri मातेचं स्वागत प्रत्येक जण त्यांच्या परीने करत असतो. अतिसुंदर Gauri मातेचं हे रूप पाहून खूप मनाला आनंद मिळतोय, शांतता मिळते. तर Gauri मातेची आरती आपण पाहिलेली आहे. खूप सुंदर अशी आरती या भक्तांनी गायलेली आहे. पाटील कुटुंबाची ही Gauri mata जिचं आपण दर्शन घेतोय, तर तुम्ही सुद्धा हे दर्शन घ्या आणि Gauri मातेचा आशीर्वाद तुमच्यावर सुद्धा छान पद्धतीने राहो हीच Gauri mata चरणी प्रार्थना.
नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. Gauri माते की.
तर मंडळी, शेवट करायचा राहिलेला, तर आता पोचलोय आम्ही आमच्या घरी. तर उशीर झालेला आहे, परंतु आजचा हा क्षण खूप छान होता आणि तो सुद्धा तुम्ही पाहिलेला आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे नक्की कळवा आणि काय.